नमस्कार मंडळी, Saisareecenter च्या चॅनलला तुमचे पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आज तुमच्यासाठी आपण नवीन कलेक्शन आणलेलं आहे. माझ्या चॅनलला अजून तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर आपली यूट्यूबची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. मी तुमच्यासाठी आज जे कलेक्शन आणलेलं आहे ते एकदम कमी प्राइसमध्ये आणि एकदम छान लुक, रिच लुक देणाऱ्या अशा साड्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मी जे आज कलेक्शन आणलेले आहे तुमच्यासाठी ते कलर मी दाखवते तुम्हाला आणि त्या साड्यांबद्दल थोडीशी माहिती सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे जे कलेक्शन आहे ते खूप सुंदर आहे, रिझनेबल प्राइसमध्ये 1250 फ्री शिपिंग अशी एकदम रिझनेबल प्राइस आहे. एकदम तुम्ही एखाद्या लग्न कार्यात वगैरे अशी साडी ही तुम्ही घालू शकता. खूप छान लुक देणारी साडी आहे आणि शाईन पण खूप आहे साडीला आणि फॅब्रिक पण एकदम मस्त आहे. कॉटन आणि सिल्क मिक्स असा कपडा आहे ह्याचा, त्यामुळे एकदम सिल्कच्या साडीसारखी चापून चुपून बसती आणि शाईन पण खूप देती. तर ह्याच्यात कलर पण भरपूर आहेत. तुम्हाला आता मी ह्या साडीमध्ये कसे चेक्स आहेत आणि कशी बॉर्डर वगैरे आहे ते सगळं मी जवळनं दाखवण्याचा प्रयत्न करतेय. जितकं मला तुम्हाला जवळनं दाखवता येईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तुम्हाला जितकं कॅमेऱ्यामध्ये नाही का मला सांगता येईल माहिती साडीबद्दल ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतेय. असतो की ताई आम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये बघतो साड्या, तर त्या आम्हाला सेम कलर येतील का? पण जे मी यूट्यूबला वगैरे व्हिडिओ पोस्ट करते ते कलर तर तुम्हाला जे मी व्हिडिओमध्ये दाखवते ते सेम टू सेम येणार. कारण की मी पाहते ना तर असे रिअलमध्ये आणि मी जे दाखवते ते सेम टू सेम कलर दिसतात. तर तुम्ही त्याची काळजी करू नका. तुम्ही जर यूट्यूबचा बघून व्हिडिओ साडी ऑर्डर करत असाल तर तुम्ही त्या गोष्टीची काळजी करू नका, तुम्हाला एकदम सेम टू सेम कलर मिळणार आहे. जितकं मी तुम्हाला साडी जवळनं दाखवण्याचा प्रयत्न करू शकते तेवढा मी दाखवतीये, त्यामुळं तुम्ही बघून घ्या साडी. हे पूर्ण साडीचा ऑल ओव्हर लुक आहे. हे साडीमध्ये असे थ्रेडचे चेक्स आहेत, पण तो थ्रेड जो आहे तो असा वडता वगैरे येणारा नाहीये. पूर्ण साडीमध्ये पॅक आहे, कुठलीही जरी साडीची अशी बाहेर वगैरे नाहीये, पूर्ण पॅक आहे साडीची जरी. ही जी साडीची बाजू आहे ही बॅक साईड बाजू आहे, तर तुम्ही बघू शकता ही जी पूर्ण जरी आहे साडीची पूर्ण पॅक आहे. तुम्हाला असं हे कशात अडकणारं वगैरे नाहीये. आणि ही पण जी आहे ही साडीची बॅक साईड आहे, तर हे धागे दोरे असे ओढता येणारे नाहीयेत. तर खूप छान मटेरियल आहे साडीचं आणि खूप खूप छान मटेरियल आहे साडीचं. आणि जितकी जवळनं दाखवण्याचा प्रयत्न करता आला मला तितकी जवळनं मी तुम्हाला दाखवलेली आहे.
आणि ह्या कलेक्शनमध्ये अजून भरपूर कलर आहेत, तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. ह्या कस्टमरच्या ऑर्डर आहेत माझ्या, त्या मी तुमच्यासोबत शेअर करतेय. तर हे जे कलर आहेत ह्याच्या व्यतिरिक्त अजूनही कलर आहेत, तर तुम्ही त्यासाठी मला नक्की व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि व्हिडिओ आवडली तर कमेंट पण करा छान छान. तुम्ही मला ह्या ज्या मी व्हिडिओ पोस्ट करते ह्या व्हिडिओना जर तुम्ही सपोर्ट केला छान मस्त, तुम्ही तुमच्या मैत्रिणींबरोबर हे कलेक्शन वगैरे शेअर केलं तर मी रिझनेबल प्राइसमध्ये तुमच्यासाठी युनिक युनिक कलेक्शन आणण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. हा आहे त्यातला पहिला बॉटल ग्रीन कलर आणि मी जो वेअर केलेला आहे तो कलर आहे हा. तुम्ही बघू शकता साडीला शाईन किती आहे आणि साडीला असे गोंडे पण आहे पदराला. पदर वगैरे दाखवते मी साडीचा, मी जी वेअर केलेली साडी आहे त्या साडीचा पदर दाखवते तुम्हाला. लाइनिंगचा पदर आहे आणि हा जो मी वेअर केलाय तो कलर आहे. तुम्ही ह्याच्यावर सेम ह्याच साडीचा ब्लाऊज पण वेअर करू शकता किंवा मी जसा कॉन्ट्रास्ट म्हणजे वेगळा ब्लाऊज केलेला आहे सिल्कचा तसा पण तुम्ही वेअर करू शकता. असं जर केलं माझ्यासारखं तर अजून खूप छान लुक देणार आहे साडी. आणि हा आहे पर्पल कलर साडीचा. तर खूप कलेक्शन मस्त आहे, तुम्ही नक्की ह्या साड्या परचेस करून बघा. फ्री शिपिंगमध्ये आहे, तुम्ही कुठूनही साडी माझ्याकडे ऑर्डर करा, तुम्हाला शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागणार नाहीये, त्यामुळे तुम्ही कुठूनही साड्या ऑर्डर करू शकता. फ्री शिपिंगमध्ये घरपोच साड्या तुम्हाला मिळणार आहे. तर हा ह्यातला पर्पल कलर आहे. आणि ह्या ज्या आहेत ह्या सगळ्या माझ्या कस्टमरच्या ऑर्डर आलेल्या आहेत. फक्त साड्यांना टाइम लागतो, तुम्ही ऑर्डर नंतर ना 20 दिवस मिनिमम तुम्ही वाट पाहू शकता. माझ्या साड्या बेस्ट क्वालिटी असतात, टाइम लागतो पण क्वालिटी बेस्ट असते, त्यामुळे तुम्ही बिनधास्त साड्या घेऊ शकता. आणि हा आहे मरून कलर, आहे मरून कलर ह्यातला खूप छान कलर आहे, खूप छान कॉम्बिनेशन आहे सगळ्यांचे. त्यामुळे आणि साडीमध्ये हे असे चेक, ह्याचे असे प्लेन बॉर्डर आहे, खूप अँटिक कलेक्शन आहे. तुम्ही नक्की ह्या साडी परचेस करा. आणि मी जी वेअर केलेली साडी आहे माझ्या सगळ्या कस्टमरच्या ऑर्डर तुम्हाला एकदा दाखवते की भरपूर माझ्या ह्या कस्टमरच्या साड्या आलेल्या आहेत ऑर्डरच्या, तर त्या मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर कराव्या, कारण की ऑर्डर तर इतक्या म्हणजे ऑर्डर तर भरपूर प्रचंड प्रमाणात ह्या साड्यांची मागणी आहे आणि खूप छान प्रतिसाद मिळतोय सगळ्या कस्टमरचा. कारण की इन्स्टाला व्हॉट्सअपला माझे तुम्ही पण जर स्टेटसला सेव्ह नसेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला पण माझ्या स्टेटसला सेव्ह करते मी, म्हणजे तुम्हाला पण साड्यांचे अपडेट मिळतील. कारण की मला व्हॉट्सअपवरनं भरपूर साड्यांची ऑर्डर येते. जेव्हा मी फोटो वगैरे व्हॉट्सअपला शेअर करते तेव्हा कस्टमर सगळे ते फोटोंचे स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअपला मेसेज करतात की ताई साडी आम्हाला घ्यायची. त्याचप्रमाणे ह्या साड्यांचं पण तसंच झालेलं आहे, खूप मागणी आहे. आत्ता स्टॉक पूर्ण सोल्ड झालेला आहे, पण पुन्हा एकदा रिस्टॉक करणार आहे आणि अजून पण थोड्या माझ्या कस्टमरच्या साड्या ऑर्डरच्या येत आहेत, ज्या मी आधी बुक केल्या होत्या स्टॉक सोल्ड व्हायच्या आधी, त्या पण साड्या येतात आहे. तर तुम्हाला ह्या सगळ्या साड्या जर घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्की मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि ह्या साड्यांची बुकिंग तुम्ही देऊ शकता. खूप छान कलेक्शन आहे. तुम्ही पण क्वांटिटी बेस ऑर्डर करा, कारण की प्राईसच्या मानाने खूपच छान साड्या आहेत. हा माझा जो आहे तो ऑल ओव्हर साडीचा लुक आहे. तर खूप छान लुक आहे. तुम्हाला पण जर माझ्यासारखा लुक करायचा असेल तर तुम्ही पण ब्लाऊजचं कापड तुम्ही बाहेरनं विकत घेऊ शकता. मी बाहेरनं विकत घेतलेलं आहे ब्लाऊजचं कापड, त्यामुळं खूप छान लुक आलेला आहे ऑल ओव्हर साडीला. आणि हा जो आहे तो साडीचा पदर आहे, असा लाइनिंगचे हे लाइनिंग आहेत पदराला आणि हे जे आहेत ते पदराला गोंडे आहेत. आणि तुम्ही जर तुम्हाला हे गोंडे आवडत नसेल तर तुम्ही वेगळे पण गोंडे करून अजून साडीला रॉयल लुक देऊ शकता. तर खूप छान कलेक्शन आहे, नक्की तुम्ही पण ह्या साड्या ऑर्डर करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन कलेक्शन सोबत नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे मी तुमच्यासाठी अजून नवीन नवीन कलेक्शन घेऊन येत राहील. धन्यवाद.